नमस्कार. आंतरशालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी अंतिम क्रीडा स्पर्धांसाठी आपण पोहोचलेलो आहोत. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन आणि त्यांचे ग्रुप लीडर सतीश मोरे सर आणि सर्व विद्यार्थी स्काउट गाईडचं पथक घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार. प्राथमिक शिक्षण विभाग पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आंतरशालेय क्रीडा महोत्सव या निमित्तानं इथे रा रेखाटलेली इतकी ही सुंदर रांगोळी आणि यानंतर आपण एकानंतर एक असे दर्जेदार कार्यक्रम पाहणार आहोत. अत्यंत छान असा माहोल, सर्व विद्यार्थी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. इथे विद्यार्थ्यांना नाश्त्याची पण सोय केलेली. इकडे पण बघाल बघा, सगळेजण छान नाश्ता पण घेत आहेत इथे. स्पर्धांच्या उद्घाटनाची तयारी अजून सुरू आहे. इतका सुंदर माहोल, इतकं छान असं हे सगळं केलेलं आहे आणि आपले विद्यार्थी इथे आता नाश्ता वगैरे करून येऊन पोहोचलेले आहेत.
विभाग पुणे महानगरपालिका उपप्रशासकीय अधिकारी माननीय शुभांगी चव्हाण मॅडम या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी क्रीडा ध्वजारोहण संपन्न होत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. माननीय आशा राऊत, उपायुक्त शिक्षण विभाग पुणे महानगरपालिका, माननीय संजय शिंदे, उपायुक्त पुणे महानगरपालिका यांच्या शुभहस्ते या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. यानंतर क्रीडा ज्योत प्रज्वलन विभाग पुणे महानगरपालिका, नितीन पवळे शिवछत्रपती पुरस्कार विजेता विद्यार्थी या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी क्रीडा ज्योत प्रज्वलित होत आहे.
चला जोरात टाळ्या वाजवायचे विद्यार्थ्यांनी. क्रीडा ज्योत या ठिकाणी आगमन होत आहे.
जोरदार टाळ्यांच्या गटामध्ये या क्रीडा ज्योत विद्यार्थ्यांनी आणलेली आहे, त्या ज्योतीचं आपण स्वागत करूया. विद्यार्थ्यांनी आणलेल्या या क्रीडा ज्योतीने या ठिकाणी मुख्य क्रीडा ज्योत प्रज्वलित होणार आहे. जोरदार टाळ्या वाजवूयात आपण आजच्या या राणी लक्ष्मीबाई गाईड पथक मान्यवरांना मानवंदना देत आहे. त्याचबरोबर धर्मवीर संभाजीराजे स्काउट पथक, मनपा शाळा म्हाळुंगे, लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा स्काउट पथक या ठिकाणी मानवंदना देत आहे.
हात हात थांबवा, हात थांबवा, हात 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 हात.
मार्गदर्शक सतीश मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे संचलन पार पडत आहे. कैलासवासी य ग शिंदे विद्यानिकेतन क्रमांक एकोणीस कात्रज यांचं नेताजी सुभाषचंद्र बोस स्काउट पथक, त्याचबरोबर कैलासवासी य ग शिंदे विद्यानिकेतन क्रमांक एकोणीस यांचं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गाईड पथक यांची मानवंदना या ठिकाणी होत आहे. सोपानराव बाबाराव कटके प्राथमिक विद्यालय यांचं गाईड पथक या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना देत आहे. त्यानंतर येत आहे मनपा शाळा क्रमांक एकशे शहाण्णव बी यांचं स्काउट पथक,
अत्यंत छान सुंदर असं हे सगळं संचलन विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
मनपा शाळा क्रमांक एकशे एकसष्ट बी दिगंबरवाडी, राणी लक्ष्मीबाई गाईड पथक, मनपा शाळा क्रमांक दोनशे आठ बी उर्दू, शहीद अब्दुल हबीब मनपा शाळा क्रमांक दोनशे आठ बी उर्दू येरवडा या सर्व स्काउट गाईड पथकाची मानवंदना या ठिकाणी मान्यवंद मान्यवरांना देत आहेत. पूर्ण क्रीडा स्पर्धा आम्ही अतिशय खेळीमेळीच्या आणि शांततेच्या वातावरणात पार पाडणार आहोत हा संदेश.
कबुतरांचं या ठिकाणी आकाशात उड्डाण होत आहे.
जोरदार टाळ्या वाजवत आपण.
घोषणा द्यायचे, भारत माता की, जोरात भारत माता की.
रंग उधळला.
या ठिकाणी आमचा मान आहे बांधणार.
काय आमचा नंबर आलेला आहे.
फायनल पहिलं फायनल
त्याला नंबर येईल.
पूर्वी प्रथा होती. हा, अच्छा अच्छा अच्छा. हा, त्यांचा ना.
काय
हा मॅडम म्हणते बरोबर, तिसरा आहे मोठ्या गटाचा. बापरे. जवळ आहे ना.
अहो आमचा
तुमच्या लेकराला केला म्हणून अण्णा किती लायकी.
अहो आपण एक एक चर्चा करतोय हो.
गंमत.
बरोबर आहे तुमचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं काही नाही.
गंमत पूर्वी असा असायचं.
हा, पूर्वी असा होता ना.
तुम्हाला वाटतं ते लोकमतचं पण असायचं पहिल्या नंबरचं.
हा, ज्याला नंबर पहिला आहे त्याला इथं चान्स मिळायचा.
हो.
खूप छान. या मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या. अतिशय सुंदर ताला सुरामध्ये या ठिकाणी यांनी दोन्ही गीतं सादर केली.
अतिशय भव्य प्रमाणामध्ये करण्यात येतं. आज आपण या क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. आपल्या या सर्व बालचमूंचं, क्रीडा खेळाडूंचं स्वागत करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी मंचकावर उपस्थित पुणे महानगरपालिकेच्या उपायुक्त माननीय प्रतिभा पाटील मॅडम, त्याचबरोबर उपायुक्त शिक्षण माननीय आशा राऊत मॅडम, त्याचबरोबर आणखी एक उपायुक्त माननीय संजय शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
यांचंही स्वागत राऊत मॅडम यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय आशा राऊत, उपायुक्त शिक्षण विभाग पुणे मनपा यांचं स्वागत माननीय देवकर साहेब यांनी करावे. निखिल नितीन पवळे शिवछत्री शिवछत्रपती पुरस्कार विजेता हा विद्यार्थी आहे. त्याला फेटा बांधण्यात येणार आहे.
आज मी थोडे दिवसाआधी तिथे होतो आणि आज इथे, तर याच्यामध्ये जेवढं लोकांनी मला मदत केली, जेवढे शिक्षक आहेत, मी आता प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, पण एकदमच सर्वांना मी आभार मानतो माझे.
आणि तुम्ही एक लक्षात ठेवा मुलांनो, जेवढं तुम्ही शिक्षकांचं ऐकाल तेवढं तुम्ही पुढे जाल. आज मी शिक्षकांचं ऐकत आलो आणि आज इथपर्यंत मी पोहोचलो. याच्या मागे सगळी माझी, त्यांनी माझ्या मागे जेवढे त्यांनी मला सांगितलं त्यांचं मी सगळं ऐकत आलो, त्यांनी मला व्यवस्थित मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे आज मी इथं आहे. माझे योगाचे शिक्षक डॉक्टर पल्लवी कवाने, त्यांच्याकडे मी जॉईन झालो.
सांगितली की आत्तापर्यंत तो तुमच्यामध्ये एक होता, आत्ता तो स्टेजवरती आहे. आणि मगाशी त्यांना प्रो कबड्डीमधील त्याच्या सहकार्याचा उल्लेख केला. मी म्हटलं नक्की कोण तो इथं फोटो काढत होता तो. अपेक्षा ही आहे की ही जिद्द जी आहे ना ती प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यामुळे आता या वर्षीच्या क्रीडा स्पर्धेमध्ये तुम्ही ही जिद्द बाळगा की काहीही करून मला आज आणि उद्या या ठिकाणी जिंकायचं आहे. ठीक आहे, स्पर्धा ही शेवटी स्पर्धा असते. आपण जर ठरवलं, मनामध्ये जर ठरवलं तरच ते यशस्वी होण्यामध्ये आपल्याला आणखी प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. त्यामुळं ठरवायचंय आपण आपल्या मनामध्ये की मला या ठिकाणी जिंकायचंय.
त्यांना प्रमाणपत्र प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी वितरित करण्यात येत आहे. यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा येरवडाचे विद्यार्थी आहे. मार्गदर्शक सतीश मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी स्काउट गाईडचे तृतीय सोपान उत्तीर्ण केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना हे प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे.
आपल्या समोर या ठिकाणी लेझिम प्रात्यक्षिक सादर होत आहे. शिक्षण विभागातील मानाचे पहिले विद्यानिकेतन विद्यानिकेतन क्रमांक एक या विद्यार्थ्यांचा हा समूह लेझिम पथक सादर करीत आहेत. जोरात टाळ्या वाजवायच्या या संघासाठी. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी योगासन प्रात्यक्षिक सादर होत आहे.
या मॅटवरती कबड्डीचा सराव करणार आहेत. प्रो कबड्डीमध्ये वापरली जाणारी मॅट सरावासाठी आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. या मॅटवर कबड्डी खेळून आंतरराष्ट्रीय खेळाडू घडण्याची ताकद या क्रीडानिकेतनच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे.
माननीय संजय शिंदे सर, त्याचबरोबर
शिक्षण माननीय आशा राऊत मॅडम, नितीन पवळे, शुभांगी चव्हाण, त्याचबरोबर भूषण भैरवे साहेब, विजय आवारी साहेब, पुणे महानगरपालिका शिक्षण विभागाचे क्रीडा प्रमुख आदरणीय देवकर साहेब, त्याचबरोबर सर्व क्रीडा अधिकारी, सर्व शिक्षक, सर्व संघ प्रतिनिधी शिक्षक, पंच, सरपंच, मंचावर उपस्थित सर्व शिक्षक, सर्व शिक्षक मंडळाचे प्रतिनिधी, हे सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत.
लाईन मध्ये थांबा, मागे थांबा ना. ते खेळाडू इथले लाईन मधले.
मी पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या वतीनं या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण कार्यकर्ता खेळाडूंना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल पुनश्च एकदा.
एक कॅप्टन यांचा.